नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हळद, कांदा आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत, तर देशातील वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा झालेली दिसते. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी बहात्तर पॉईंट अठ्ठावीस सेंटवरती होते, तर देशातील वायदेही सत्तावन्न हजार आठशे पन्नास रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमध्ये भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी कमी झाली आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील चढउतार कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पॉईंट बासष्ट डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकसष्ट डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हळदीचे भाव देशातील बाजारांमध्ये टिकून आहेत. हळद बाजारातील तेजी हंगामाच्या आधीपासूनच आहे. यंदा उत्पादन घटले, पण हळदीला मागणी मात्र चांगली आहे. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीसे चढउतार दिसत आहेत, मात्र कांद्याची सरासरी दर पातळी वाढलेली दिसते. बाजारातील कांद्याची कमी झालेली आवक आणि चांगला उठाव यामुळे कांद्याचे भाव सुधारल्याचे व्यापारी सांगत आहेत. सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा काढला आहे, तर काही शेतकरी चांगल्या भावाच्या आशाने थांबले आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. गव्हाचे भाव देशातील अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारत आहेत. देशाच्या अनेक भागात पाऊस सुरू झाल्याने बाजारातील आवक कमी झाली. दुसरीकडे सरकारची बाजारातील विक्रीही बंद आहे. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.